जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबारशहरामध्ये सप्टेंबर एकोणीस रोजी एका धार्मिक रॅलीदरम्यान झालेल्या दगडफेकीनंतर शहरात उसळलेल्या दंगल प्रकरणी नंदुरबार जिल्हा पोलीस प्रशासनाने आतापर्यंत दोघी गटातील पंचावन्न जणांना अटक केली आहे. यात चार विधी संघर्ष बालकांचा देखील समावेश आहे. या दंगली प्रकरणी चौपन्न जणांचे नाव देखील निष्पन्न झाले असून या फरार आरोपींचा पोलीस शोध घेत आहे. तर दंगलीचे व्हिडिओ, सीसीटीव्ही आणि फोटोची देखील पोलीस पडताळणी करत असून आणखीन आरोपी वाढण्याची शक्यता आहे. या घटनेप्रकरणी दंगल, खुनाचा प्रयत्न आणि शासकीय कर्मचाऱ्यावर हल्ला सारखे गंभीर गुन्हे पोलिसांनी दाखल केले आहे. सप्टेंबर एकोणीस रोजीच्या दंगलीत एकवीस पोलीस कर्मचारी, गृहरक्षक दलाचे कर्मचारी आणि दोन नंदुरबार नगरपालिका कर्मचारी किरकोळ जखमी असल्याचे माहिती पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी दिली आहे. या दंगलीत सहा शासकीय वाहने, एकवीस खाजगी वाहने तसेच काही घर आणि दुकानांची जाळपोळ देखील झाली असल्याची माहिती पोलीस प्रशासनाकडून समोर आली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार. काल जे नंदुरबार शहरमध्ये दोन समाजामध्ये तणावाचा परिस्थिती व दगडफेक झाली होती, त्या अनुषंगाने रात्री उशीर नंदुरबार पोलीस स्टेशनमध्ये, सिटी पोलीस स्टेशनमध्ये सी आर क्रमांक crime number five seven nine oblique दोन हजार चोवीस वेगवेगळ्या कलम अनुषंगाने, ज्यामध्ये अटेम्प्ट टू मर्डर आहे, असॉल्ट ऑन पब्लिक सर्वंट आहे आणि त्याचबरोबर थ्री ट्वेंटी फोर जुने जुने I P सीचे थ्री ट्वेंटी फोर होते आणि इतर वेगवेगळे कलम लावून रायटिंग, त्याचबरोबर अटेम्प्ट टू मर्डर व असॉल्ट ऑन पब्लिक सर्वंट अशा पद्धतीने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये एकूण पचपन आरोपी, पंचावन्न आरोपी आता पाहतो पोलिसांच्या ताब्यात आणि अटक आहे. चौपन्न आरोपी ज्यांचे नाव निष्पन्न आहे ते सध्या फरार आहे. या व्यतिरिक्त पोलिसांकडे आणि वेगवेगळ्या माध्यमातून जे C C T V footage व मोबाईल क्लिप्स भेटलेले आहे त्यांची अनालिसिस करून या सर्व प्रकरणामध्ये जे जे दोषी आहे त्या सर्वांचे नाव निष्पन्न करून त्यांचा त्यांना आरोपी करण्यात येईल आणि त्यामध्ये त्यांचे सर्वांचे विरुद्ध कडक कारवाई करण्यात येईल. सध्या जे आज आरोपी अटक आहे त्यांना माननीय न्यायालयासमोर हजर करण्याची आत्ता आमची प्रक्रिया सुरू आहे. अजून अशी काही तर्क तक्रार आलेली नाही आहे. यामध्ये एक एकूण एकवीस पोलीस अंमलदार व होमगार्ड वेगवेगळी दुखापतने इंजर्ड आहे, गंभीर नाही आहे. त्या त्या व्यतिरिक्त दोन खाजगी इतर विभागाचे जे खाजगी अंमलदार आहे ते इंजर्ड आहे. काही सिव्हिल कंप्लेंट अजून आलेली नाही आहे. आली तर आम्ही त्यांच्यावर लगेच दखल घेऊन त्यांच्याबद्दल कायदेशीर कारवाई करू. जे परिस्थिती होती त्यावर काल संध्याकाळी सहा वाजेपर्यंत एक कंट्रोलमध्ये आणण्यात आलेला होता आणि रात्रीपासून आमचा बंदोबस्त लागलेलाच आहे आणि आता सुद्धा बंदोबस्त आहे. सर्व नागरिकांना माझं आवाहन राहील, कुठल्याही प्रकारची व्हिडिओज अफवावर विश्वास ठेवू नये. जे मोबाईल क्लिप्सवर छोटे छोटे क्लिप्स तयार करून वेगवेगळी <clears throat> अफवा पसरवण्याचा किंवा गैरसमज समाजामध्ये पसरवण्याचा काम काही समाजकंटकांकडून होऊ शकतो, त्यातून आपल्याला स्वतःला आपण बली पडू नये. आणि अशी जर काही व्हिडिओ आपल्या समोर आली तर कृपया पोलीस नियंत्रण कक्ष किंवा संबंधित पोलीस स्टेशनचे जे अधिकारी अंमलदार आहेत त्यांना पाठवावे. पोलीस बंदोबस्त अनुषंगाने एस आर पी एफची आमची जी एक कंपनी आहे ते पोलीस नंदुरबार सिटीमध्ये तैनात आहे आणि सर्व पोलीस नंदुरबार जिल्ह्याची जे पोलीस दल आहे त्यामधला मोठा बंदोबस्त नंदुरबार शहरमध्ये तैनात आहे आणि पोलीस विभाग सुसज्ज आहे आणि शा शहरामध्ये शांती ठेवण्यासाठी आम्ही तत्पर आहे.